नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. अष्टविनायकमध्ये बघा मार्केट, बघा मार्केट.
अरे मेथी कुठे झाली?
हां बघा, हे नवीन दुकान आहे. मधुबालाने हक्क बजून आलेले आहे.
तुमचं नाही आलं का तिथं? तुम्ही ते फॉर्म भरले दादा मागं?
हां,
तुम्ही फॉर्म भरले का तुम्ही?
अरे 3 वेळेस रिजेक्ट झाले.
गाडी घेऊन या जा ना, गाडीचा पटकन.
बघा मधुबालाने हक्क बजून आलेले आहे. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. मधुबालाने आहे ना आज लोकसभेचं पहिलं मतदान आहे ना, हे दुसरं आहे, पहिलं विधानसभेचं, लोकसभेत दुसरं आहे.
दुसरं आहे.
बघा ह्यांनी आहे ना लोकसभेचा नवीन पंतप्रधान बनवण्यासाठी ह्यांनी मतदान केलेले आहे मित्रांनो. आता बघा नवीन पंतप्रधान हे मधुबालाच्या मतदानामधून येणार आहे मित्रांनो, बघून घ्या.
राहुल गांधीच येणार.
राहुल गांधी कोण कोण येणार?
राहुल गांधी येणार.
राहुल गांधी. मोदी का नको?
नको, तो लय भ्रष्टाचारी करले ते, महागाई वाढले, भ्रष्टाचारी करले.
हां, राहुल गांधी आले तर महागाई कमी होईल का?
हा.
बघा मित्रांनो, यांचं म्हणणं आहे की बाबा तेव्हा मोदी असल्यामुळे आहे ना लई महागाईचा भस्मासूर वाढलेला आहे, तरी राहुल गांधी यांनी आले की पहिलं कमी करणार आहेत. हा, 1 लाख रुपये मिळणार आहेत मग. नमस्कार, 1 लाख रुपये मिळणार आहेत मग राहुल गांधी आले आल्या. असं करा.
जाऊ द्या, ठेवून द्या, जाऊ आता.
बघा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. Okay bye. मग बघा मित्रांनो, गाडी आहे. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तर लाईक करा जा, शेअर करा जा आणि सबस्क्राईब करा. या की बडा. बघा मित्रांनो, बघा या ठिकाणी आमचे आहे ना मधुबाला यांनी लोकसभेला मतदान करून आलेले आहेत, मतदानाचा हक्क बजावलेले आहेत.
राहुल गांधीचे येणार 100%.
हा,
राहुल गांधीचे येणार म्हणले 100%.
मोदी पंतप्रधान होणार का राहुल गांधी?
राहुल गांधी, राहुल गांधी.
हा, मोदी का नाही?
ते महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचारी आहे.
अच्छा, महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचारी आहे, म्हणून तुम्हाला मोदी नको म्हणता ना.
15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात टाकतो म्हणले, 15 लाख कुठे, 1 रुपया बी नाही दिले प्रत्येकाला.
15 लाख आले का मग अकाउंटला?
नाही नाही.
नाही का? बरं, मग तुम्ही फसवेगिरी केली म्हणा की. बघा मित्रांनो, आमचे जे मतदारांचं जे कौल जे काय आहे राहुल गांधीकडून आहे. बघा तर मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा. Okay bye.
चला, ओके Bye, चला ठेवा.
मतदान केले दाखवा बघा.
आता किती बार दाखवत आहे?
अरे न्यूज मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आहे. बघा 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 मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीला लाईक करा. जे बघा मतदान करून आलेले आहेत बघा मधुबाला यांनी. बघा असं दाखवा ते बघा, असं असते लोकसभेचं मतदान करून आलेले आहेत हं. बघा.
आता हे दुसरं मतदान आहे आता हे.
तिसरं मतदान आहे.
नाही नाही, दुसरं.
दुसरं.
हा, 2019 मध्ये होतं, आता हे 2024.
ओके बाय, लाईक करा, शेअर करा. Okay bye.